नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं मी प्राध्यापक दीपक चव्हाण या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत उन्हाळी 2024मध्ये होणाऱ्या परीक्षेसंबंधित आपले जे कोर्स आहेत, ऑनलाईन कोर्स या ठिकाणी लॉन्च झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन क्लासेस करायचे असेल त्या विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, ती लिंक डाउनलोड करा किंवा स्क्रीनवरती डाव्या साईडला बघा, तुम्हाला नवदीप कॉमर्स क्लासेसचा लोगो दिसतो आहे. तसं प्ले स्टोअरला टाका नवदीप COMMERCE CLASSES, त्या ठिकाणी असा लोगो दिसेल आणि तो ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. आणि त्यामध्ये तुम्हाला हवं असलेला कोर्स, म्हणजे तुम्ही फर्स्ट इयरला असाल, सेकंडला, फायनल असाल, तुम्ही ज्या वर्गात शिकत असाल तो कोर्स तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. प्रत्येक कोर्सची किंमत जी आहे आपली 1000 रुपये आपण ठेवलेली आहे. प्रत्येक कोर्स तुम्ही 1000 रुपये देऊन या ठिकाणी ऑनलाईन घेऊ शकता, खरेदी करू शकता. तुमच्याकडे अजून 2 ते 3 महिने आहेत. 3 महिन्यामध्ये चांगली तयारी होऊ शकते. त्यामुळं आत्तापासून जर तुम्ही कोर्स घेतला आणि तयारी केली तर बऱ्यापैकी तुमच्या या ठिकाणी कव्हर होऊ शकते. एवढंच या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.